भिवंडी शहरातील नागाव येथे नवीन जिमचे नूतनीकरण व सुशोभीकरणासाठी भिवंडी मनपाचे माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक मदनबुवा नाईक यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता भूमिपूजन सोहळा हनुमान मंदिराच्या मागे कार्यक्रम पार पडला. यावेळी जिम उद्घाटनाचे भूमिपूजन सोहळा व ज्ञानदीप मित्र मंडळाच्या वतीने दहीहंडीचे पहिल्या सरावासाठी या दोन ठिकाणी मदनबुवा नाईक यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मदनबुवा नाईक पुढे बोलताना सांगितले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या निधीतून चारही वार्डात चार कोटी निधी तसेच जिमचे नूतनीकरणासाठी पन्नास लाख रुपये निधी आणण्याचे काम विशेष पाठपुरावा करत या व्यायामशाळेच्या नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यात येईल. दिवाळीपूर्वीच व्यायामशाळेचे काम लवकरच होतील. तसेच भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक व ज्ञानदीप मित्र मंडळाचे अध्यक्ष शरद नामदेव धुले यांचे या कामांबाबत कौतुक केले आहे. यावेळी भिवंडी मनपाचे माजी सभापती नामदेव धुळे व शरद नामदेव धुळे यांनी माजी नगराध्यक्ष मदनबुवा नाईक यांना साल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान केले आहे. यावेळी सर्व ज्ञानदीप मित्र मंडळाचे सदस्य व ग्रामस्थांनी या शुभारंभासाठी शुभेच्छा दिले.
हे जिमचा जो आत्ताच उद्घाटन झालेलं आहे, याच्यासाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब याही या चार वार्डासाठी चार कोटी निधी दिलेला आहे. त्यापैकी ही पन्नास लाखाची व्यायामशाळा आहे, फक्त व्यायामशाळा होणार आहे आणि व्यायामशाळा जी प्लस वन होणार आहे आणि जी प्लस वन होऊन ती चांगली तिचा सुशोभीकरण होईल. चार ते पाच दिवाळीच्या आत ती व्यायामशाळा पूर्ण होईल असा माझा अंदाज आहे. ज्ञानदीप मित्र मंडळ प्रतिवर्षी दहीहंडीचा प्रोग्राम या भिवंडीमध्ये प्रत्येक दहीहंडीकडे जातात आणि आपली कला दाखवतात, आठ आठ थर लावतात आणि याही वर्षी लावतील. आणि ज्ञानदीप मित्र मंडळाचा नाव आहे तो कायम जसाच्या तसा कायम ठेवतील ही माझ्या माझ्या त्यांच्याकडनं मला अपेक्षा आहे. नाही, शरद धुले हा एक कामसू पोरगा आहे. तो कुठलाही काम असला तर माझ्या मागे हात धुवून लागतो आणि तो काम करून घेतो. एक जिज्ञासू आणि चिकाटीचा आहे, त्याप्रमाणे विजयी आहे. विजय पण कुठल्या कामामध्ये मागे पुढे राहत नाही, कुठला काम असला फोन करतो, परंतु काम करण्याची त्याची मी हातोटी बघितलेलं आहे की प्रत्येक काम ह्या मागे लागल्याशिवाय होत नाही, मेहनत केल्याशिवाय कुठला काम व्हायला मागत पण नाही.
आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी शरद धुले यांनी असा दिवस निवडला का दोन शुभ कामा दोन कामांचे उद्घाटन एकाच दिवशी ठेवून आपले लाडके माजी नगराध्यक्ष मदनबुवाजी नाईक यांना त्यांच्या हस्ते करायचा असा सर्व मंडळांनी ठरवला आणि त्याप्रमाणे त्यांना इथं बोलवण्याचा त्यांना आग्रह केला व आमंत्रण दिला. त्याचप्रमाणे आज ते मदनबुवाजी नाईक इथे येऊन प्रथम व्यायामशालेचा उद्घाटन करून नंतर दही हंडीचा सवार सरावाचा उद्घाटन केला. मागच्या वर्षी सुद्धा मदनजी बुवासाहेब इथे येऊन याचा दहीहंडीच्या सरावाचा ओपनिंग केला होता आणि ते ओपनिंग केल्यानंतर ज्ञानदीप मित्रमंडळाचे जे मंडळ आहे ते यशस्वी होऊन बरेच ठिकाणी आठ आठ थर लावून आणि ज्ञानदीप मित्रमंडळाचा विजय झाला आणि हे नागाव गावाचा आणि ही एकी आणि नागाव गावाचा विजय मिळवून दिला. मदनबुवाजी नाईक हे मालकरी असून मोठ्या आता संत म्हणणार नाही जाणार, संतप्रमाणे वागतात म्हणून त्यांच्या शब्दाला महत्व आहे. जो शब्द पडतो बोलतात त्या तो शब्द निभून जातो. त्याचप्रमाणे व्यायामशालेकरता या मंडळाला मागच्या वर्षी त्यावेळी शब्द दिला होता का पुढच्या वर्षाच्या आधी तुमची व्यायामशाला इथे तयार होईल आणि त्याप्रमाणे ते ते शब्द दिल्याप्रमाणे पन्नास लाख रुपये आणून आणि ज्ञानदीप मित्रमंडळाकरता मोठ्या आवडधावा चांगल्या प्रकारे व्यायामशाळा चालू होणार आहे आणि त्याचा उद्घाटन त्यांच्याच हस्ते झाला आणि पूर्णही पूर्ण होऊन व्यायामशाळेचं उद्घाटनही त्यांच्याच हस्ते होईल अशी मी भगवंताला प्रार्थना करतो. आणि ह्या बुवासाहेबांना पुढे पुढे जातील सर्व. एवढा आता तुम्ही पाहिला एवढ्या मोठ्या संख्येने ज्ञानदीप मित्रमंडळ व सर्व गाव एकत्र येऊन आणि एवढ्या उत्सवाने ज्याप्रमाणे या कामाला लागले त्याचप्रमाणे बुवाजींचा जे पण काय काम असेल, राजकारणाचा असो, ते वैयक्तिक असो, ते बुवासाहेब जे सांगतील त्यांच्या पाठीमागे ही सर्व मंडळी राहील. आम्ही आहोतच, पण सर्व मंडळी बरोबर राहील आणि त्यांचा प्रत्येक ठिकाणी विजय होईल असं मी आश्वासन देतो.
आमच्या नागावच्या तरुण वर्गाचा खरोखर त्यांचा मी आभारी मानतो, कारण नाईन्टी सिक्सपासून हा संघ गोविंदा ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव पासून स्टार्ट झाला आहे. तो नाईन्टी सिक्स पासून त्याला उदय आला. म्हणजे नाईन्टी सिक्स पासून आम्ही पहिले विलास पाटील यांची दहीहंडी फोडून या ठिकाणी विजय उत्सव साजरा केला. तो विजय उत्सव करत असताना नागावातल्या विविध स्तरातील लोकांनी, आमचे ग्रामस्थ मंडळ असो का आमच्या गावातले तरुण वर्ग असो, नेहमी सहकार्य करत आहेत आणि असाच श्रीकृष्ण भगवानचा आशीर्वाद आम्हाला ज्ञानदीप मित्रमंडळ लाभलेला आहे आणि तो पुढे लाभेल. सर्व मुलांचा मनोबल पडलेला होता, तर थरच लागत नव्हते आमचे. तर आम्ही काहीतरी कोणीतरी येईल आणि आम्हाला हे तारेल, त्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवानच्या रूपाने काय नाही त्यांचं गवली म्हणून आम्हाला मदनबुवा नाईक लाभले आणि त्यांचा शब्द दिलेला शब्द हा खरोखरच विजयी ठरला. आता येत्या पण काळामध्ये आमच्या येणाऱ्या या आज गोविंदाचा येणार आहे सण, त्याच्यामध्ये त्यांचा शब्द मान राहील अशी मी त्यांच्याकडनं पण अपेक्षा करतो देवाकडनं. परंतु एक करत असताना आमच्या गावामध्ये दह्या दहीहंडी उत्सव हा मोठा असून खंत एक होती की व्यायामशाळा व्यायामशाळा होती, पण ती तोडकी मुडकी होती, त्यामुळे आमची मुलं बाहेर जात होती व्यायाम करायला आणि मागच्या वेळेस फारच तर परिस्थिती खराब होती. पण आम्ही विनंती करून मदन मदनभाऊ साहेबांना की आमच्या गावामध्ये एक व्यायामशाळा फार महत्त्वाची आहे, तर त्यांच्या शब्दाला राखून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन आम्ही आमचे चार नगरसेवक घेऊन तिथे गेले आणि त्या ठिकाणी आम्हाला ते प्राप्त करून दिले. त्यांचा पुन्हा गावाच्या तर्फे किंवा आमच्या नांदेड पितापर्यंत त्यांचा आभार मानतो आणि असेच त्यांचे उपकार आमच्यावर आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला राहोत असे मी देवाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.